राहिली, त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. बुद्धांनी सांगितलंय की लोभ, मोह, माया आहे ना, याच्यापासून जो अलिप्त राहतो तो सुखी. दुःख कशामुळे निर्माण होतं आणि दुःख निवारणाचे कारण काय, ह्याच्या मी काय खोलवर जाणार नाही. अतिशय सुंदर पद्धतीने आमचे मामा कुमार आदरणीय कुमार नलवडे मामा यांनी आपल्या पुढे विचार केला. एक अनुभव संपन्न असं व्यक्तिमत्व आहे. मी तिथं काय सांगणार, मी एक थोडासा काजवा आहे ना, तिथं मशाल आहे, धगधगती मशाल आहे विचारांची. मी परंतु हा सांगण्याचा कारण का हा आत्मानुभव असतो, अनुभवाचं जीवन आहे. लोंढे साहेबांचं सुद्धा एक अनुभव संपन्न जीवन आहे. अनेक लोक त्यांनी बघितलेले आहेत. हर एक प्रकारचा माणूस बघितला का ते बरोबर ओळखतात, त्याच्या बोलण्यावरून, त्याच्या चालण्यावरून. कारण का ही जगामध्ये सामाजिक जीवन अनुभवलेली माणसं आहे. आणि म्हणून आणि ह्या माणसांचं जे योगदान आहे, आता मी त्यांना सांगितलं की त्यांचा जो प्रवास सांगायचंच राहिलं की ते त्यांचे थोरले बंधू जे आहेत ते शिक्षण क्षेत्रामध्ये एक संचालक, उपसंचालक, शिक्षण उपसंचालक म्हणून रिटायर झाले. त्यांनी त्यांच्या गावातील मुलं शिकवली, काहींना बी एड डी एडला प्रवेश दिला, नोकरी लावली. पहा या ठिकाणी बंधू आणि भगिनींनो की एका कुटुंबातला व्यक्ती उभा करणं म्हणजे अख्खं कुटुंब उभं करण्यासारखं आहे. अशी अनेक कुटुंब ह्या लोंढे परिवाराने उभा केलेली आहेत. आणि ते अतिशय साधेपणाने राहणारे लोंढे साहेब, मी त्यांना बघितलेलं आहे, जे संचालक उपसंचालक राहिलेले आहेत. आणि आपल्या अधिकाराचा कसा वापर करावा आणि त्यातून बहुजनांचं कसं कल्याण होईल हे सातत्याने विचार करत असतात. खरं तर ही नोकरी म्हणजे काय असते, आपण नोकरी करत असताना खरं तर आपण वेगळ्या पद्धतीने काम करू शकत नाही, सामाजिक कार्य करू शकत नाही, सरकारी बंधन असतात, पण त्यातूनही आपल्याला काय योगदान देता येतं का हे सातत्याने त्यांनी नेहमीच विचार केलेला आहे आणि ते मी व्यक्तिमत्व जाणलेलं आहे. तर असं हे कुटुंब जे आहे नेहमी सगळ्यांना मदतीचा हात मदतीचा हात देणारा आहे आणि अनेकांचं कल्याण करणारा आहे. लोंढे साहेबांनी आपल्याला ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे. तर यातून एक जो विचार पुढे आलेला आहे की माळशिरस तालुक्यामध्ये बौद्ध विहार नाहीये. नलवडे साहेब इथं बसलेले आहेत, त्यांनी बऱ्याच वेळा मला सांगितलं की अरे प्रदीप, आपल्या माळशिरस तालुक्यातली, आपल्या इस्लामपूर गावामधले असे किती लोक शिकलेले आहेत, किती बाहेर नोकरी करत आहेत, कुठल्या पदावर आहे, तर आपल्या विद्यार्थ्यांसाठी एक असं विहार, एक अभ्यासिका त्या ठिकाणी निर्माण केले पाहिजे. कारण का बघा मित्र हो, की ख्रिश्चन मनुष्य हा कुठल्या मंदिरात जात नाहीये, जातो मुस्लिम कुठल्या देवधर्माच्या ठिकाणी जातो? जातो का नाही?
नाही.
नाही जात. का नाही जात? आपण मात्र सगळं यल्लमा चालते है ना, अमुक चालते, सगळ्या सगळ्याचा खंडोबा मंडोबा सगळे, ज्याला आकार नाही डोळे नाही असे सगळे आम्हाला चालतात है ना. तर मला ह्या ठिकाणी सांगायचं आहे की आपल्याला सुद्धा एकत्र जमण्यासाठी असं विहार पाहिजे ज्या ठिकाणी आपण विचारविनिमय करू शकतो, एकमेकांचे सुखदुःख जाणू शकतो आणि त्याच्या माध्यमातून माणसं जोडली जातात. या हृदयीचे त्या हृदयी पोहोचवण्याचं काम अशा ठिकाणी केलं जातं. म्हणून आपल्याला एकत्र येण्यासाठी ही गरज आहे. आणि तुम्ही चांगले कार्यकर्ता आहेत, सोमनाथ इथं बसलेले आहेत, ते सुद्धा तुमचा बुलंद आवाज आहे इथला माळशिरस तालुक्यामधला, धडाडीचं व्यक्तिमत्व आहे. आता जे बोलले त्यांचं सुद्धा मी कौतुक करतो. फार मोठ्या आणि तळमळीने बोलत होते, हृदयापासून बोलत होते. तर ती तळमळ जी आहे ती तुमच्या कार्यातून दिसली पाहिजे. खरं तर आपण कृतिशील कार्यक्रम घेतला पाहिजे. माझ्यासारखे अनेक लोक बोलतात आणि बोलून थांबतात है ना, आणि बोलून थांबून चालणार नाही. आजकाल खूप बोलण्यापेक्षा आपल्याला कृतीतून आपलं जे काय सामर्थ्य आहे त्या काय ज्या गोष्टी करायच्या त्या केल्या पाहिजेत. आणि एक जाता जाता एक गोष्ट सांगतो की तिबेटियन गोष्ट आहे साहेब, लोंढे साहेब, एक तिबेटियन गोष्ट आहे की त्याच्यामध्ये एक भिक्खू जो आहे तो रस्त्याने चाललेला आणि पथिक एक जो आहे तो तहानलेला आहे, भुकेलेला आहे. आणि तो म्हणतो की तुझ्या पात्रामध्ये, भिक्खूला म्हणतो की तुझ्या पात्रामध्ये काय असेल तर मला तेवढं दे. भिक्खूने द्यायला पाहिजे की नाही द्यायला पाहिजे सांगा बघू?
दे दे पाहिजे.
हा, द्यायला पाहिजे आहे की नाही? सरळ सरळ द्यायला पाहिजे, पण नाही दिलं. आता तुमच्या मनामध्ये जिज्ञासा, कौतूहल आहे ना, इथून जाण्यात जाताना सुद्धा अनेक जिज्ञासा निर्माण होते की नाही, कसं होईल आपलं, काय होईल, कसं होईल, काय होईल ना, आपण आपली यात्रा कशी होईल. मला माझ्या आईची काळजी वाटत होती नाही का, तिचा दवाखाना वगैरे तो अनुभव घेतला आपण, खूप प्रेम दिले एकमेकावर. माझ्या आईवर सुद्धा तुम्ही खूप अत्यंत प्रेम केलेलं आहे. अनेक कुटुंब इथं एकमेकांना जोडले गेलेले आहेत. तर असो, तर ही जिज्ञासा त्याच्या मनामध्ये सुद्धा निर्माण झाली है ना, की आता म्हणते भिक्खू जो आहे मला काय पात्रातलं देईल की नाही, पण तो देत नाही आहे. आणि तो भिक्खू म्हणतो की चल पुढे आपण असंच जाऊया. आणि तो नाही म्हणतो मला आता खूप अस्वस्थ वाटतंय, मी थकलेलो आहे आणि पुढं चालणं, माझ्या पोटात अन्नाचा कण नाहीये, मी भुकेलेलो आहे, मला काहीतरी द्या. नाही म्हणतो चल मी तुला पुढे गेल्यानंतर सांगतो चल. असं करत करत तो फार व्याकुळ झालेला आहे. आणि बुद्ध मग त्याला एका तलावाच्या ठिकाणी नदीच्या काठी नेतात आणि म्हणतात की हे बघ, हे अशा प्रकारे तुझं आहे ते मासा पकड, है ना, मग त्याला गळ कसा तयार करायचा, तो कसा आतमध्ये फेकायचा. तो म्हणतो आता माझे त्राणच नाहीये, मला भूक लागली, तुम्ही हे काय करताय म्हणे, हे काय गळ फेकायला सांगतायत, हे करतायत, आता मी फार थकलो, आता नाही. तरी पण तो भिक्खू जो आहे तो त्याला त्याच्याकडून करून घेत होता आणि तो मग ते गळ टाकला, त्याला मासा लागतो. ती जाणीव जी गळाला जी होती ती कशी होते तो त्याला सांगतोय भिक्खू. अशी जाणीव झाल्यानंतर तो गळ कसा ओढायचा पटदिशी, आणि मग तिथे त्या पद्धतीने शिकतो, मासा काढतो आणि तिथे ते जाळ करतात, तो मासा जो तिथं भाजतात आणि तो त्याला खायला देतो. काय ह्या कथेतून बोध घेतला आपण? जर आपल्याला आयतं जर मिळालं है ना, त्याची किंमत राहत नाही. म्हणून प्रत्येकाने आपल्याच्या जो आपल्या प्रत्येकामध्ये एक राजहंस लपलेला आहे, प्रत्येकामध्ये एक सामर्थ्य आहे, त्या सामर्थ्याचा स्वतःच्या मधल्या शक्तीचा, आपल्यामधले जे काही गुण आहेत त्याचा आपण स्वतः शोध घेतला पाहिजे. कुणीही या ठिकाणी आंधळी पांगळी माणसं सुद्धा उंच भरारी घेतात, तर आपल्यातल्या प्रत्येक बौद्ध उपासक उपासिकेने यातून धडा घेतला पाहिजे की मी माझ्या हिमतीवर काहीतरी करेन, मग आपल्याला मदतीचे हात मिळतात. आपण जर काहीच केलं नाही, आपण हालचालच केली नाही, तर आपल्याला कोण आयतं देणार नाहीये. तर आपण नेहमी पॉझिटिव्हली विचार करा, सकारात्मक विचार करा आणि सकारात्मक विचार करत असताना पुढे जाण्याचा जो मार्ग आहे, तर अनेक उद्योजक आहेत आमचे, त्या ठिकाणी धांजे बसले, नंदिनी त्यांच्या मिसेस आहेत, खूप चांगलं ते संविधानाचं काम करतात, मला नेहमी फोन करतात. मला इतकं त्यांचं कौतुक वाटतं, ते कंटाळतच नाहीयेत की बाबा संविधानाचा ऑनलाईन कार्यक्रम आहे आणि तो बघा. मी मला बऱ्याच वेळा कॉलेज असतं, बघता येत नाही, त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो, परंतु त्यांची जी तळमळ आहे संविधानाबद्दलची आणि खूप मोठं चांगलं कार्य करतात. हा तर प्रत्येक जण काही ना काही सातत्यानं विधायक सम्यक कार्य करत राहा आणि आपलं नक्कीच चांगलं होईल. खूप मला तुमच्याशी गप्पा मारायच्या आहेत, परंतु मला माहीत आहे की वेळ खूप झालेला आहे आणि वक्त्याला त्याचं भान पण असलं पाहिजे. मी तुमची क्षमा मागतो आणि पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि खूप खूप आपलं अभिनंदन. आणि अशी संधी जी तुम्हाला जी उपलब्ध झालेली आहे, तुम्हीही अशी संधी अनेकांना उपलब्ध करून द्या. आणि या ठिकाणी मी लोंढे साहेबांच्या परवानगीने इथे माझे दोन शब्द थांबवतो आणि त्यांना खूप त्यांचे मी खूप मनापासून आभार मानतो की तुम्ही फार महान असं कार्य केलेलं आहे. लोकांचा जो जी ज्योत आहे ती प्रज्वलित नेहमीच राहील आणि लोक प्रेरणा घेत राहतील. नमो बुद्धाय, जय भीम.